गुड मॉर्निंग मित्रांनो. चला तर आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, आज आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका, कारण की असे सुंदर सुंदर व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येणार आहोत. सुंदर माहिती आपण आपल्यापर्यंत पोहोचण्याची प्रयत्न करणार आहोत. चला तर मित्रांनो, आज आपण पैशाच्या बाबतीत बोलणार आहोत. मित्रांनो, पैसा ही वस्तू अथवा ही गोष्ट अशी आहे, ही आपल्या दैनंदिन आयुष्याशी निगडीत आहे आणि प्रत्येक मनुष्य जीवनाचं कर्म अथवा कार्य दैनंदिन त्याशिवाय कधीच पार पडत नाही. कारण की पैसा असेल तरच आपल्या सर्व कार्यक्रम, आपले सर्व दैनंदिन जीवनाच्या गरजा पूर्ण होण्यासाठी पैसा ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणून आपण सर्वांनी सर्वात प्रथम आपल्या आयुष्यामध्ये जर आपण तरुण असाल तर सर्वात प्रथम पैसा कमवण्याला प्रथम प्राधान्य दिलं पाहिजे. कारण की आजच्या जगात सर्व सोडून गेले तरी चालेल, परंतु जर आपल्याकडं पैसा असेल तर सर्व लोकं परत आपल्याला भेटतात, सर्व नातेवाईक भेटतात, सर्व सुख आपल्याला भेटतात. जर आपल्याकडं पैसा नसेल, नुसतं तोंडाची वाणी असेल अथवा नुसतं आपल्याकडं नॉलेज असेल अथवा आपल्याकडं नुसतं बुद्धी असेल अथवा आपल्याकडं शरीर असेल, त्याला शून्य किंमत आहे. जर आपल्याकडं त्याचबरोबर पैसा असेल, संपत्ती असेल, वेगवेगळ्या भौतिक गोष्टी असतील तर आपल्याला सगळं जग ओळखतं, सगळं जगामध्ये आपली किंमत राहते, वाहवा होते. तिथे बाकीचं सोडून जगाचे आपलं काही घेणं देणं पडले, परंतु स्वतःचं जीवन आपण एक व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने जगू शकतो, आनंदाने जगू शकतो. आणि प्रत्येकाने पैसा कमवण्याला प्राधान्य दिलं पाहिजे. भले तुम्ही कष्ट करत असताल, मेहनत करत असताल, तुम्ही व्यवसाय करत असताल, नोकरी करत असताल, मोलमजुरी करत असताल, कुठलेही काम करत असाल, पण पैसे कमवण्याला प्राधान्य द्या. पैसे कमवण्याबरोबरच ते साठवण्याला आणि ते बचत करण्याला सुद्धा प्राधान्य द्या. कारण की गरजेच्या वेळी आणि अडीअडचणीच्या काळात, संकट काळात पैसा ही एक अशी गोष्ट आहे, तीच आपल्या कामी येते. बाकी जगात कुठली वस्तू दुसरी आपल्या कामं येत नाही. म्हणून पैशाला सर्वप्रथम प्राधान्य द्या. जय हिंद, जय भारत. नमस्कार मित्रांनो.